बजरंग नाना गावडेंचा पुतण्या आणि शुभम भांडे निळा चालू झाली. वा, शाबास. खणखणी दंड ठोकलेला हनुमंतना, हनुमंत उर्फ मुन्ना गावडे. याच खटके वस्तीचा अनिल काका गावडेंचा पट्टा आणि अनिल काका गावडेंचा पुतण्या, बजरंग नाना गावडेंचा पुतण्या. आज टक्कर आहे शुभम भांडे बरोबर अकलूजच्या. अशी गोष्टी चालू झालेली आहे. शुभम विरुद्ध हनुमंता. सुनील आलेला आहे, चेतन आलेला आहे, सूरज गावडे गोखले, शुभम रासकर मगरवाडी. आपण या आत या आता. दोन्ही पैलवान आत यायचं आहे. खेमी लावली होती आणि कब्जा घेतला हनुमंतना. हाताच्या कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला मुन्ना उर्फ हनुमंत गावडीनं. पुढची कारवाई पाहिजे आता. हात टाकून निघण्याचा विचार होता प्रतिस्पर्धी, ते जाणलेलं आहे मुन्नाना. मुन्ना आक्रमक झालेला आहे. अनिल काका गावडी, बजरंग नाना गावडी खरोखर समाजापुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे. देशी गोवंश पालन असेल, सेंद्रिय शेती असेल, अशा माध्यमातून आणि घरामध्ये चारही पोरं पैलवान केलेले आहेत. चेतन गावडे, रोहन गावडे, केशव गावडे आणि हा हनुमंत गावडे, चारही पोरं पैलवान. खऱ्या अर्थानं त्यांनी जाणलेलं आहे काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं. आणि आज राजकारणात ती सक्रिय आहेत. काळा इमाम तालमीची पैलवानी की गाची एकलंगी बसवण्याचा प्रयत्न मुन्नाचा. खालून बचाव करतोय भांडी. पल्ल्याने ताकदीचा मुन्ना आक्रमण झालेला आहे. स्वारी भरलेली आहे मुन्नाना. पुढची कारवाई पाहिजे आता. एकेरी कास आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंत गावडे, खटके वस्ती गोपी.